नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी आता उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे. इथे एक आमरण उपोषण चालू आहे. दिव्यांग व्यक्ती वय वर्ष 65 वर्षे या व्यक्तीचं उपोषण चालू आहे. त्यांच्या काय मागण्या आहेत ते आपण चला जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
दयानंद अंबादास भोसले, मुक्काम पोस्ट होर्टी, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. मी जन्मतः 100% अंध आहे. माझ्या मुलानं जिल्हा परिषदेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे कनिष्ठ अभियंता म्हणून परीक्षा दिली आहे. मी दिव्यांगाचा मुलगा म्हणून त्यांना घेण्यासाठी सातत्यानं विनंती केली आहे. शासनाच्या शासन निर्णयाप्रमाणे शासनाचा सामान्य प्रशासन विभागाचा 4 मे 2022 शासन निर्णय आहे. त्या निर्णयामध्ये जो उमेदवार 100 म्हणजे 200 मार्कापैकी 90 गुण घेईल, 45% मार्क घेईल, तो पात्र आहे असा उल्लेख असताना सुद्धा हे घेत नाही. म्हणून मी 30 तारीख 30/6/2025 पासून आमरण उपोषणासाठी बसलोय. जिल्हाधिकारी कार्यालयावर मुख्य कार्यकारी अधिकारी जिपा धाराशिव यांच्या पुढे.
अधिकारी आले का कोणी?
अधिकारी कनिष्ठ म्हणजे कार्यकारी अभियंत्याचे काही कर्मचारी येऊन गेले. त्यांनी सगळ्या चुकीच्या माहिती दिल्या मला. कारण ते म्हणाले की आता आम्ही सर्व जागा भरल्या, जागा रिक्त नाहीत. जागा रिक्त नसते तर यांनी दिव्यांग आयुक्तालयाचं पत्र आणायला सांगितलं मला. जागाच नव्हतं तर पत्र कशासाठी आणायला सांगितलं? पत्र आणल्यानंतर आता पुन्हा टाळाटाळ चालू आहे. माझ्या दिव्यांग आयुक्तांनी लिहून द्यावं म्हणे यांना की यांना तुम्ही समावेश करून घ्या म्हणून. महिने काय करतील? माझ्या आयुक्तांनी लिहिलेलं आहे की तुम्ही या प्रकरणामध्ये म्हणजे सक्षम प्राधिकारी आहात, योग्य कार्यवाही करा असं लिहिलं असताना सुद्धा यांनी दाद घेत नाहीत. म्हणून माझं उपोषण चालू आहे. 4 दिवस झालं मनावश्य दखल घेतली जात नाही, कुठला पोलीस येत नाही. कालपासून डॉक्टर येऊन चेकअप करून चाललेत.
पुढील पाऊल तुमचं?
पुढील पाऊल जर निर्णय नाही झाला तर मी इथंच मरणार आहे.
आज किती दिवस झालं?
आज 4 दिवस झालं, 14 दिवस चालू आहे आज.
मुलाचा संपर्क वगैरे काय?
मुलाचा संपर्क दररोज फोन चालू आहे, फोन चालू आहे.
काय बोलणं होतं?
काय बोलणं होतं, जाऊ द्या सोडा तसं काय नाही. पण का माझा हक्क आहे तो हक्क का सोडून नको शकू म्हणून माझा, आणि मला सांभाळणारा तोच मुलगा आहे. म्हणून दिव्यांगाचं म्हणजे मी स्वतः दिव्यांग असल्यामुळं माझ्या पुढील भवितव्य त्याच्यावर आधारित आहे आणि म्हणून तो तिथं त्या ठिकाणी म्हणून घ्यावं म्हणून विनंती चालू आहे. बरं, त्याची जन्मतारीख 27/3/89 आहे. शासकीय सेवेमध्ये जाण्यासाठी त्याचं वय आता जवळपास संपत आलेलं आहे.
कोणत्या निर्णयावर थांबाव तुम्ही?
मी निर्णयावर ठाम आहे. मला नियुक्ती पाहिजे. आज एक पत्र दिले, त्याला विनंती केली आहे. मला तुम्हाला जर काही अडचण असेल तर माझ्या दिव्यांग आयुक्त किंवा दिव्यांग मंत्रालयामधील सचिव आहेत, त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षित आहे तसं पत्र आणून द्यायला तयार आहे मी. तसं एक लेखी पत्र द्या मला तुम्ही, तुम्हाला काय अपेक्षित आहे त्याच्यावरही काय अजून त्यांचा निर्णय नाही.
तुम्ही दिव्यांग आहात, तुम्हाला कोणी भेटायला आलं का?
भेटायला म्हणजे काल ते काय कार्यकारी अभियंत्याचे दोन कर्मचारी आले होते, त्यांच्याबद्दल माहिती मी पूर्वी या अगोदर सांगितली.
दुसरं कोणी आलं नाही?
दुसरं नाही, कोणीच नाही. चाल.
किती वर्षापासून लढा देता? किती वर्षापासून लढा देता?
किती किती नाही, साधारण 2-3 महिन्यापासून हे काम चालू आहे माझं.
किती वर्षापासून लढा देता?
कारण यांची भरती प्रक्रिया 3 महिन्यापासून चालू झाली आहे, तेव्हापासून काम चालू आहे.
किती मुलं आहेत तुम्हाला?
मला 3 मुलं आहेत. एक मुलगा असाच आहे बेकार, हिंडतो बोंबलत, घरी राहत नाही काही नाही. दुसरा मुलगा लहान आहे, तो शिक्षण करतो आणि हा BE complete आहे. यांचं डिप्लोमावरलं पद आहे. माझा मुलगा BE complete आहे.
सध्या कुठे आहे मुलगा?
सध्या मुलगा पैठणला आहे एका कंपनीमध्ये इंजिनियर म्हणून काम करतो तो.
बघा, एक दिव्यांग व्यक्ती त्यांच्या मुलासाठी इथं उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्यापाशी कोणी अधिकारी आले नाहीत, काय नाहीत. तब्बल आज 4 दिवस झाले त्यांनी उपोषणाला इथं बसलेले आहेत. कसा वाटला विषय नक्की कळवा आणि आताच आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
हॅलो हॅलो. आमचं त्या जागेवर, आमचं त्या जागेवर होतं. नाही, आमचं तर लय वारत होतं. आम्ही तरी चांगला होता उभा. मग कळमला मोठं केलं ते. आता करायचं 10 वर्ष.
घ्या.
दिव्यांग आहे ना हो.
पोरासाठी बापाचं उपोषण. पोरासाठी बाप.
विषय टाकतो याच्यावर.